महाडमध्ये वासनेचा कळस, वासनांध परप्रांतीयाचे गोठ्यातील वासरासोबत गैरकृत्य, प्रकार उघडकीस आणणाऱ्याचे घर पेटवण्याचा केला प्रयत्न, पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. गोठ्यातील एका वासरासोबत अनैसर्गिकरित्या गैरकृत्य केल्याची घटना रविवारी एक महाड तालुक्यात उघडकीस आली. याबाबत एका परप्रांतीयावर गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत मिळालेल्या सविस्तर माहितीनुसार गंगाराम राजाराम जाधव, राहणार मोरांडेवाडी, पिंपळदरी, पोस्ट भावे, तालुका महाड, जिल्हा रायगड हे आपल्या स्वतःच्या मालकीच्या गुरांच्या गोठ्यात रविवारी बारा जानेवारी रोजी सकाळी सात वाजता गेले असता त्यांना बलराम अनिराम यादव, वय पन्नास, सध्या राहणार मोरांडेवाडी, पिंपळदरी, पोस्ट भावे, तालुका महाड, जिल्हा रायगड, मूळ राहणार राज्य ओरिसा हा परप्रांतीय इसम त्यांच्या गोठ्यामध्ये विनापरवानगी शिरलेला पाहायला मिळाला. तसेच या ठिकाणी असलेल्या गायीच्या वासरासोबत अनैसर्गिकरित्या गैरकृत्य करत असल्याचं दिसून आल्यानं त्याने आरडाओरडा केला असता आरोपी याने जवळील शेकोटीतून एक लाकूड त्यांच्या घरावर फेकून त्यांचं घर जाळण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी गंगाराम जाधव यांनी दाखल केलेल्या फिर्यादीनुसार महाड एमआयडीसी पोलिसांनी बलराम यादव या परप्रांतीयावर कारवाई केली असून भारतीय न्यायसंहिता दोन हजार तेवीसचं कलम तीनशे सव्वीस सह प्राण्यांना क्रूरतेनं वागवण्यास प्रतिबंध करण्याबाबत अधिनियम एकोणीसशे साठचं कलम अकरा अ अकरा ब प्रमाणे गुन्हा दाखल केलाय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. महाड प्रतिनिधी चंद्रहास नगरकर.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.